आज आपण बनवणार आहोत गोड आणि तिखट अशी चटपटीत आवळा Candy आणि तीही घरच्या घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे, एक लिंबाची फोड आणि झाकणही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये फक्त आवळे घालून घ्यायचं आहे, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे वाफवलेले आवळे आता थंड झालेले आहेत, तर आपण आता याच्या बिया सेपरेट करून घेऊया आणि फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता या सर्व फोडी आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि हे बारीक केलेलं मिश्रण आपण एका गरम पॅनमध्ये काढून घेणार आहोत. हे आपले अर्धा किलो आवळ्याचे मिश्रण आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचे आणि शिजू द्यायचे. आणि एकसारखे थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचे. हे कँडीचे मिश्रण शिजण्यासाठी किमान आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट वेळ लागतो. आता हे अर्धे शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच सैंधव मीठ, एक चम्मच जिरा पावडर आणि अर्धा चम्मच चाट मसाला पावडर आणि पुन्हा एकदा मिक्स करून याला शिजू द्यायचे आहे. आता हे अजून घट्ट झाल्यानंतर यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घ्यायची आणि अर्धा लिंबूचा रसही घालून घ्यायचा. त्यामुळे आपल्या आवळा कँडीच्या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग येईल आणि आवळा Candy भरपूर दिवस टिकेल. आता हे मिश्रण तयार झाले आहे आणि घट्ट झाले आहे, तर आपण आता गॅस बंद करून घेऊया.
आता हे आवळा कँडीचे मिश्रण थंड झाले आहे, तर आपण आता हव्या त्या साईजमध्ये आवळा कँडी तयार करून घ्यायच्या आहेत आणि पिठी साखरेमध्ये घोळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व आवळा कँडीज तयार करून घ्यायच्या.